मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो इंद्र आहे तो इंद्र राणीला घेतो आणि दोघेजण गाडीत बसतात. तर जी राणी आहे तिने आता वेगळी वेशभूषा केली असते, तिने पण माणसांचा लुक घेतलेला असतो, पुरुषांचा लुक घेऊन ती आलेली असते इंद्रासोबत आणि गाडीतून उतरतात आणि दोघे चाललेले असतात. तर इकडं जो विक्रांत आहे त्याला आता काटकरला मारायचा प्लॅन असतो त्याच्या डोक्यामध्ये. तो म्हणतो की आज काही करून काटकरला संपवायचं असं त्याच्या डोक्यामध्ये असतं, म्हणून तो काटकरला मारण्यासाठी तिथे आलेला असतो. त्याने पण तोंडाला काळं वगैरे बांधलेलं असतं. आता सगळेजण आतमध्ये घुसतात आणि आतमध्ये आल्यावरती आता जो इंद्र आणि जी राणी आहे, इंद्र आणि राणी तर तिकडे उभा राहतात. ते चोरून बघत असतात काटकर आहे का तिथे, पण तिथे काटकर असतो. तर ते म्हणतात की हे बघ राणी, आपल्याला काटकरकडे जायला हवं, आता त्याच्या मनातून सगळं काही उकळून काढायला हवं असं म्हणतात. आणि आता जो विक्रांत आहे तो पण तिथेच बसतो लांब. तर आता लगेच ते राणी आणि जे इंद्र असतात ते काटकरजवळ येतात आणि म्हणते की याची फुल दारूची नशा चढली की मग याच्या मनातून बरोबर उतरून घेऊयात आपण, नेमकं काय घडलं आहे ते सगळं काही असं म्हणते. आणि आता लगेच जो का काटकर आहे तो काटकर तिथे बसलेला असतो, तो खूप दारू पितो आणि त्याला दारूची नशा चढते. त्यामुळं तो आता त्याच्या मनात जे आहे चालू ते सगळं बोलायला लागतो. म्हणतो की मीच त्यांना लुटून दिलं होतं आणि मीच हे सगळं केलं होतं असं सांगतो. तर आता लगेच म्हणतात बापरे, हे सगळं तुम्ही केलं होतं का? तर तो म्हणतो की हो मीच केलं होतं. तर आता इंद्र म्हणतो राणी आपल्याला काहीतरी प्रूफ हवा आहे, तू लवकर व्हिडिओ काढायला सुरुवात कर. तर राणी व्हिडिओ काढायला सुरुवात करते आणि ती मोबाईल घेऊन इकडे यायला लागते व्हिडिओ काढायला. तेवढ्यात तिला एका माणसाचा धक्का लागतो. ते तो माणसाला तो माणूस म्हणतो मला धक्का कसा लावलाय तू? तर आता लगेच राणी म्हणते की अ चुकून लागला, सॉरी सॉरी. तर तो म्हणतो की असं नाही जमणार, मला धक्का लावलाय. तर ते मारामारी सुरू होते. तर आता लगेच त्या माणसाकडून तो म्हणतो की हिला तर मारलाच पाहिजे. तर तो तिला ती त्या माणसाला मारते आणि तो माणूस येऊन निघून जातो. तर तेवढ्यात ते पोलिसांची गाडी येते. पोलिसांची गाडी आल्यावरती आता जो विक्रांत आहे तो चोरून बघत असतो ते नेमकं कोण आहे ते माणसं, म्हणजे राणी आणि इंद्र यांना बघत असतो चोरून, पण त्याला माहितीच नसतं हे राणी आणि इंद्र आहेत ते. तर आता लगेच चोरून सगळं काही बघत असतो. तर आता पोलीस आल्यावरती सगळेजण खूप घाबरतात आणि पोलिसांच्या गाडीचा आवाज आल्यावर सगळेजण तिथून पळून जातात. पण आता जी राणी आहे तिला पळताच येत नाही, ती तिथेच उभा राहते. पोलीस तिला पकडतात आणि म्हणतात ही एक बाई आहे, मारा रे हिला, काढ रे हिच्या तोंडाचं मिशा वगैरे सगळं काही काढतात वगैरे, म्हणतात चला हिलाच घेऊन चला, हिनेच हे सगळं केलेलं दिसतं, हिचं काय चाललं होतं, काय करत होतीस तू इथे, असं तिला विचारतात. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.